आजच्या या आजच्या या कार्यकर्त्यांच्या बैठकीच्या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आणि ज्यांचं बालपण या सावळजमध्ये गेलं ते आपल्या सावळजचे भाचे, देशाचे राज्यमंत्री, सामाजिक विभागाचे आदरणीय रामदासजी आठवले साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कवठे महांकाळचे माजी आमदार, माजी मंत्री आणि ज्यांचा पाठिंबा आपल्याला भक्कमपणाने मिळाला ते अजितराव घोरपडे सरकार, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रदेश पातळीवरून आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सगळे प्रमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित असलेले सर्व माता भगिनी आणि वडीलधारी मंडळी, कार्यकर्ते मित्रांनो, आपण Republican Party of India, Bhajap, Shinde Shiv Sena आणि राष्ट्रवादी अजित पवार गट अन्य घटक पक्षांचं मिळून आपणाला हे महायुतीची या ठिकाणी सगळी आघाडी आहे. तेव्हा या महायुतीच्या माध्यमातून मला तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करण्याची संधी मिळालेली आहे. तेव्हा माझी विनंती आहे की आठवले साहेबांचं बालपण हे सावळजमध्ये गेले आणि खऱ्या अर्थानं सावळजमधल्या सगळ्या आपल्या सहकाऱ्यांची जबाबदारी आहे की साहेबांच्या महायुतीच्या उमेदवाराला तुम्ही सगळ्यांनी भक्कम असा पाठिंबा देणं गरजेचं आहे आणि ती विनंती करण्यासाठी, ते तुम्हाला सांगण्यासाठी आठवले साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मला आपल्याला या गोष्टीची कल्पना आहे की साहेबांना राज्य असेल, देश असेल, या ठिकाणी सगळ्या ठिकाणी जावं लागतं, पण तरी सुद्धा साहेबांनी वेळ काढून या जिल्ह्यामध्ये येणं, या जिल्ह्यामध्ये येणं, या जिल्ह्यामधल्या आपल्या तालुक्यामध्ये येणं ही महत्वाची जबाबदारी साहेबांनी या ठिकाणी पार पाडतायत. मी आठवले साहेब या सगळ्यांच्या वतीनं मनापासून तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो, ऋण व्यक्त करतो इलेक्शनच्या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी तो भक्कम पाठिंबा या निमित्तानं तुम्ही द्यावा ही आग्रहाची विनंती. अलीकडच्या काळामध्ये मागच्या लोकसभेच्या इलेक्शनला एक फेक नेरेटिव्ह या ठिकाणी लोकांच्या मध्ये पसरवला गेला की संविधान बदलणार, असा फेक नेरेटिव्ह लोकांच्या मनामध्ये गेल्यामुळं या समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गैरसमज झाले आणि संविधान बदलल्यामुळं आरक्षणाला बाकी सगळ्या ठिकाणी धोके निर्माण होतील ही भावना लोकांच्या मनामध्ये आल्यामुळं आपल्याला त्या गोष्टीचा निश्चितपणानं तोटा झाला. पण मी आपल्याला एका वाक्यामध्ये विश्वास देतो की संविधान कोणत्याही परिस्थितीमध्ये केंद्र सरकार आणि या राज्यातल्या सरकारचा पण प्रश्न येत नाही, ते बदलणार नाही. आणि जर तसा प्रयत्न कुठं झाला तर हा संजय पाटील तुमच्या बरोबर असेल. पहिल्यांदा तुमच्या बरोबर येऊन कोण तुमच्या बरोबर रस्त्यावर उतरेल तर तो संजय पाटील असेल, एवढा विश्वास तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.